पेण सुधागड रोहा मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाची काय भूमिका असणार आहे?
सीट आम्ही लढवणार. मतदारसंघ आमचा आहे, पन्नास वर्ष आम्ही लढवत आलो, त्यातलं आम्ही तीस वर्ष चाळीस वर्ष आम्ही आमच्याकडे आहे, त्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे?
चेहरा सुधागड तालुक्यात असणार आहे की पेण तालुक्यात?
नाही, ते आता ठरायचं आहे, ठरायचं आहे. काय ते आघाडीची बैठक होईल, आघाडीच्या बैठकीमध्ये जागा सुटल्यानंतर त्याच्यामध्ये त्याप्रमाणे चर्चा होईल. पण पारंपरिक लढवण्याचे सूत्र जे ठरलेलं आहे त्या सूत्रामध्ये आम्हाला जागाही मिळेल असं मला
नाही, मागील विधानसभा निवडणुकीमध्ये धैर्यशील पाटील हे निवडणूक लढवित असताना त्यांचा भाजपचे रवी पाटील यांच्या विरोधात जो पराभव झाला आणि त्याच्यानंतर जो त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, तर त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाला सुधागड तालुक्यात किंवा विधानसभा मतदारसंघात काय फरक पडणार आहे का?
तुम्हाला दिसतं का आजच्या मीटिंगमध्ये? हे काय या निवडणूक लोकसभेमध्ये जो झालं यंत्रणा जी पाहिजे ती यंत्रणा लोक कार्यकर्त्यांना मिळू शकली नाही, मतदारांपर्यंत कार्यकर्ता पोचू शकणार नाही. तर ते आम्हाला इथे सहासष्ट हजार मतं पडली ना. आज जे काम केले लोकसभेमध्ये ते शेका पक्षाचेच कार्यकर्ते बाहेर पडले होते बाकीच्या पक्षांपेक्षा आघाडीतल्या, त्याच्यामुळे तो काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि सुधागडामध्ये मी आज मिटिंग घेतली, मी लोकसभेनंतरही पहिल्यांदाच आज आलो, तर ज्या पद्धतीचा लोकांचा प्रतिसाद आणि जो विश्वास आहे आणि जे मतदार ठाम आहे ते मी उद्या गेलो तरी माझ्याबरोबर येणार नाही. मी जाण्याचा प्रश्न नाही आहे, पण मी सांगतो की शेकापक्षीय मतदारही ठाम असतात.
सुधागड तालुक्यातून सुद्धा आमदार की आमदार असावा असं सुधागड तालुक्यातील आमदार असावा असं जनतेला वाटतंय. तुम्हाला
नाही नाही, हे पुढल्या वेळेला होईल तो मतदारसंघाची पुनर्रचना मी आता सांगितलं. आणि इथे दोनच जिल्हा परिषद मतदारसंघ आहे आणि इथे रोहा आहे, त्याच्यामध्ये पेण आहे. हे नामदेव शेटनी लढवली होती त्यावेळेला आमच्या मोहन पाटलांच्या विरोधात. तर त्याप्रमाणे आज तरी ते प्रसिद्ध यंत्रणा उभा करणारा आमच्याकडे सक्षम उमेदवार नाही आहे. तो तयार करू आम्ही आणि मग सुधागडला पण उमेदवार देऊ.
धैर्यशील पाटील यांना राज्यसभेची जी सदस्यत्व दिलेलं आहे, खासदारकी जी दिलेली आहे ती सतरा महिन्यासाठी दिलेली आहे असं आपण बोललात, तर एवढ्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर भारतीय जनता पार्टीने धैर्यशील पाटील यांना गाजर दिलेला आहे का?
मी त्याचा नो कॉमेंट्स, मी माझ्या शुभेच्छा आहेत त्यांच्या खासदारकीला, बाकी काही नाही आहे.
आणि धैर्यशील पाटील यांचा भाजप प्रवेश ही राजकीय आत्महत्या वाटते का?
ते काय ठरवेल?
कारण की
कारण काय माहिती आहे का, आफ्टर विधानसभा नंतर या राज्यामध्ये युतीचं सरकार येणार नाही, महाविकास आघाडीचं सरकार येईल असं तुम्हीच पत्रकार सांगता. जे संकेत आहेत, आज एकशे पैसे पंच्याऐंशी मतदारसंघामध्ये लोकसभेमध्ये मताधिक्य आहे महाविकास आघाडीला, ते मताधिक्य वाढेल पण कमी होणार नाही असं वातावरण आहे.
धन्यवाद.
पण तुम्ही